कशा संदर्भात उपोषण करताय?
आम्ही शिवरस्ता मोकळा करण्यासाठी मागणी आहे आमची. मग असे जिल्हाधिकारी साहेब यांचे आदेश आहे की बा ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे रस्ते तातडीने मोकळे करून द्यावे शेतकऱ्यांसाठी. त्यासाठी माझ्या गावाचा जो रस्ता आहे, कांग नदी आपला लोणी ते पिंपरी शिवरस्ता आहे, मधल्या भागापासून कांग नदी ते हिंगण्या रस्त्यापर्यंत चार किलोमीटरचं अंतर आहे. हा रस्ता नेहमीच शेतकऱ्यांसाठी खुला पाहिजे असावा, परंतु तिथं काळीची माती असल्याने चिखल होत असतो, शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास होत होतो. परंतु हे करण्यासाठी मी स्वतः आमच्या शेतकऱ्यांच्या सह्या घेऊन दिनांक आपला वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी रोजी महाशय तहसीलदार साहेब यांना अर्ज दिलेला होता व नंतर तहसीलदार साहेब यांना आठ चार दोन हजार पंचवीस रोजी निवेदन पण दिलेलं होतं. तरी देखील तहसीलदार साहेबांनी यांच्याकडून आमच्या अर्जाचा व निवेदनाचा दखल घेतलेली नाही. तर मग असे तहसीलदार साहेब यांना एवढीच विनंती आहे की आमचा शेतकऱ्याचा तेहतीस फुटाचा रस्ता जो आहे शिवरस्ता, हा तो लवकरात लवकर मोकळा करून द्यावा, एवढीच शेतकऱ्यांमार्फत व माझ्यामार्फत विनंती करण्यात येते.
हा शिवरस्ता नसल्याने किती शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत, काय अडचणी येत आहेत नेमक्या?
हा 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 शिवरस्ता नसल्यामुळे, कमी असल्यामुळे, कारण की तेहतीस फुटाचा शिवरस्ता असतो, परंतु तिथं गाडी वापर वापरू शकते. त्यामध्ये आमच्या कमीत कमी दीडशे शेतकऱ्यांचे हाल होत असतात. शेतकरी त्या दोघी गावाचे शेतकरी आहे, हिंगणा आपलं मेहगाव आणि आमच्या टाकळी गावाचे शेतकरी आहे, आणि टाकळी गावाचे पूर्ण शेतकरी त्या शिवरस्त्याने जाऊ येऊ करत असतात. त्यामुळे बारिशमध्ये गारा होतो, भरपूर प्रमाणात खड्डे होतात आणि पाणी असतं साचलेलं असतं, जनावराचे एवढे हाल होतात, ट्रॅक्टर जात नाही, बैलगाड्या जात नाही, मोटारसायकल जात नाही, त्यामुळे शेताचे कामंसुद्धा होत नाही, शेतकऱ्यांचा पिकावर सुद्धा परिणाम होतो आणि अन्नधान्यसुद्धा बाहेर काढता येत नाही. चार महिने पावसाळ्याने ते खड्डे झालेले असतात, त्यामुळे शेतकऱ्याचे भरपूर प्रमाणात हाल होत असतात.
यानंतर देखील जर तहसीलदारांनी लक्ष दिलं नाही तर काय इशारा राहील तहसीलदार?
या नंतर जर साहेबांनी आता निवेदन तर दिलेलंच आहे, आम्ही उपोषणाला तर बसलेच आहे. साहेबांना आमची रिक्वेस्ट राहणार आहे की साहेब आम्हाला तात्कालीन तात्काळ हा रस्ता मोकळा करून द्यावा आणि जर मोकळा न झाल्यास मग पुढचं पाऊल आम्ही कसं उचलायचं ते आम्ही ठरवू.